नाशिकमधील नाशिक रोड रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ two B H K अठ्ठावीस लाखात सर्व खर्चासोबत तुम्हाला हा मिळणार आहे. हा फ्लॅट आपण बघू शकतात. सगळे फ्लॅट पूर्व पश्चिम फेसिंग आपणास बघायला मिळतील. two B H K सातशे पंचेचाळीस स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. हा सॅम्पल फ्लॅट आहे. लिव्हिंगला आपणास अटॅच बाल्कनी मिळते. बाल्कनीचा स्पेस बघू शकता. गेटेड कम्युनिटीचा हा पूर्ण प्रोजेक्ट आहे. यानंतर खालील बाजूला ओपन स्पेस, प्लेग्राऊंड एरिया देखील आपणास या प्रॉपर्टीला, या फ्लॅटला हा येथे मिळतो. या two B H K फ्लॅटमध्ये कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचनला देखील ड्राय बाल्कनी युटिलिटीसाठी देखील ही सेपरेट जागा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर हा पहिला बेडरूम बघू शकतात. या बेडरूमची साईज बघू शकतात. बेड बसेल एवढी प्रशस्त जागा. आतील बाजूला या बेडरूमला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग आणि अजून एक बेडरूम मिळतो. किंमत आहे फक्त अठ्ठावीस लाख खरेदी खर्चासोबत. नाशिक रोड रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर.